स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री Jui Gadkari ही नेहमीच चर्चेत असते. जुई सोशल मीडियावरही सतत सक्रिय असल्यामुळे प्रेक्षकांशी संवाद देखील साधते आणि चाहत्यांशी गप्पा मारत नवनवीन अपडेट शेअर करत असते. तर नुकतेच तिने चाहत्यांशी गप्पा मारण्यासाठी आस्क मी सेशन घेतला. या सेशनद्वारे एका चाहत्याने जुईला पूर्णा आजीबद्दल प्रश्न विचारला. त्याने विचारलं, पूर्णा आजीची कमी सेटवर जाणवते का? या प्रश्नाचं भावूक उत्तर देत जुई म्हणाली, खूप जास्तच जाणवते. पुढे पूर्णा आजीच्या आठवणीत जुईने काय म्हटलं हे जाणून घेऊया तिच्या एका मुलाखतीतून.
जसं आजीचा विजय निघालाय आता आणि पूर्ण आजींचं पण अचानक असं झालं अ, जे आजही कोणाला लवकर पचत नाहीये. असं असतं ना, की एक खूप चांगला स्पेशल बॉन्ड होतो. तर मी आता गणपती बाप्पाच्या निमित्ताने असं विचारेल, की बाप्पाकडे त्यांच्यासाठी आत्ता सध्या काय मागताय?
आजीसाठी तर मी मी तिला म्हातारी म्हणायचे. <chuckles> तर माझ्या म्हातारीसाठी मी हेच मागेन, की ती ना अजिबात ऐकायची नाही माझं. खूप गोड खायची, तेलकट खायची, जे जे नाही खायचं ते सगळं करायची ती. तर त्यामुळे आता मी हे म्हणेन, की बाप्पा तिला आता सुखात ठेव, तिला हवं ते खाऊ दे आणि आराम पण करू दे.
येस, कारण की जुई ना नेहमी आजीला ओरडायची जेव्हा आम्ही बर्थडेला गेलेलो तिच्या आणि तेव्हाही ती ओरडत होती, की गोड खाऊ नको.
<chuckles>
मला सांग आता सेटवर गेल्यावर एक आठवण असते ना, जी नेहमी आठवतेच किती काय झालं तर, अशी पूर्ण आजींची कोणती आठवण आहे?
अगं, एक आठवण नाही सांगता येणार, कारण आम्ही तीन वर्ष एकत्र काम करत होतो आणि माझं तिचं ना खूप वेगळं अ, एक छान रिलेशन झालं होतं. खूप लाड करायची ती माझे. मी तिला खूप ओरडायचे. ती सगळ्यात जास्त माझा ओरडा खायची. म्हणजे मला नाही वाटत की ती अ, पुनू आणि तेजस्विनीचा ओरडा खात असेल इतका माझा ओरडा खायची सेटवरती. आणि अ, खूप जास्त छान रिलेशन झालं होतं. त्यामुळे ती गेल्यानंतरचा पहिला दिवस जो सेटवरचा होता ना, तो आम्हा सगळ्यांसाठीच खूप विचित्र होता. कारण कोणीच एकमेकांशी बोलत नव्हतं डिरेक्टली. पण सगळ्यांच्या नजरेत जाणवत होतं, सगळ्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये जाणवत होतं, की काहीतरी आपलं खूप मिस करतोय आपण कोणाला तरी. आणि तिची जी खुर्ची आहे रीडिंग रूममधली, त्यावरही आम्ही कोणी बसत नाही अजूनही. रीडिंगला आल्यावर सतत असं वाटतं, की अरे तिला बोलवून आणा. पण मग ती नसतेच ना, म्हणजे मोठे सीन्स आमचे जेव्हा होतात तेव्हा आजी असायचीच. आणि परवा पण आम्ही गणपतीचा सिक्वेन्स शूट केला, तर असं पटकन मनात आलं, की आजी रेडी झाली आहे का? पण अ, आजी नस नसणारच होती. त्यामुळे हे जे एक सगळ्यांमध्ये एक चुकल्या-चुकल्याची भावना आहे ना, ती आहेच. पण मग नऊशे एपिसोड्स परवा आमचे कंप्लीट झाल्यावर आम्ही तिच्या नावाची सदाफुली लावली, फ्रेम तिची बनवली. सो आमच्याबरोबर सेलिब्रेशनला ती पण होती, असं आम्ही मानतो. आणि टी टी एमचं अजूनही पुढे जे काही छान होईल त्यात तिचे आशीर्वाद पण असणारच आहेत. त्यामुळे ती असणार आहे.
आणि मला असं वाटतं पूर्ण आजींचं इतकं सगळ्यांवर प्रेम होतं, की त्यांचे आशीर्वाद आणि त्यांची साथ नेहमीच तुमच्यासोबत असणार आहे.
तसेच पुढे पूर्णा आजीच्या आठवणींना उजाळा देत अभिनेता अमित भानुशालीने काय म्हटलं हे जाणून घेऊया त्याच्याकडूनच.
आज पूर्णा आजीबद्दल बोलायचं झालं तर काय बोलशील?
पूर्णाजीबद्दल जेवढं बोलेन तेवढं कमीच आहे, कारण मला ब- आईंची आई जी होती, नानी म्हणतो आम्ही त्यांना, नानीमा, मी त्यांच्याकडेच वाढलो आहे. लहानाचं मोठं त्यांच्याकडेच झालो. पण जी दादी असते, बाबांची आई, त्यांचं मला फारसं प्रेम कधीच नाही मिळालं आयुष्यात. कारण एक लहान भाऊ होता दुसरा, कझिन, तो लाडका होता खूपच. आणि जेव्हा पूर्णाजीशी मी भेटलो, अडीच वर्ष आम्ही एकत्र राहायचो, तर माझं आणि तिचा बॉन्ड खरंच आजी आणि नातूसारखाच होता. आम्ही तितकीच मस्ती करायचो. मी काही गंमत केली तर त्यावरती तीसुद्धा हसायची, ती गंमत करायची. आणि आपल्याला असं ना, आजी फिगर एक जी असते की तिच्याकडे तुम्ही कधी जा तुम्हाला खाऊ मिळणारच आहे, तसंच होतं तिचं पण. कधीही जा तिच्या रूममध्ये, तिची बॅग उघडा, जे खायचं तुम्ही खा, खाण्याचे भरपूर पदार्थ असतात तिच्याकडे. ती कधी कधी आमच्यासाठी अप्पे घेऊन येते दुपारी खायला, कधी इडली घेऊन येते, कधी उपमा घेऊन येते की मी आणलंय आज, मी आणलंय. आणि ती आणि ती जेव्हा काही पुण्याला जाते तेव्हा ती परत कधी येणार आहे त्याची वाट बघत असतो आम्ही. कारण ती आली पुण्याहून तर ती क्रीम रोल्स घेऊन येते, मग ती खारी घेऊन येते तिकडनं, टोस्ट घेऊन येते. सो अशी जी आजी जी पदार्थ घेऊन येते प्रत्येक प्रत्येकासाठी, तसं होतं तिचं. आज जेव्हा ब- आजी नाही आहे तेव्हा खरंच वाईट वाटतं, खूपच वाईट. म्हणजे आम्ही शूटिंगला जातो तेव्हा आजीची एक फिक्स चेअर आहे, ती लाकडी चेअर आहे जिथे फक्त आजीच बसायची नेहमी. ती आजही रिकामीच असते. शूटिंगवर जाऊन बसतो तेव्हा बॅक ऑफ the mind हे चाललं असतं की आजी आत्ता येईल, आजी आत्ता रेडी होऊन येईल. आणि परत तिला बघून मी म्हणेन की आजी काय नटून थटून आली आहेस गं तू. आणि ती जी लिपस्टिक लावायची, डिझाईन करायची, तिला मी धनुष्यबाण म्हणायचो. अगं तो धनुष्यबाण छान आहे आज खूपच. ते परत कधी असं होणार नाही आहे हे माहिती आहे मला, पण आजी आहे आणि ती आजी कायम आमच्या सोबतच राहणार आहे हेच म्हणेन.
मालिकेतील अर्जुन सायलीच्या जोडीला प्रेक्षकांचं अपार प्रेम मिळतंय. पण मालिकेत पूर्णा आजीची कमी तुम्हाला किती जाणवते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट्ससाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.